नगर परिषद मोर्शी पोलीस स्टेशन व शिवाजी बहुउद्देशीय मंडळ व ॲथलेटिक्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रीन रन स्पर्धेचे आयोजन सिंभोरा रोड मोर्शी येथे करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन नगराध्यक्ष मेघना मडघे तर प्रमुख उपस्थिती म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतोडे, मुख्य अधिकारी गीता ठाकरे, शिक्षण सभापती डॉक्टर प्रदीप कुऱ्हाडे, आरोग्य सभापती सागर ठाकरे, बांधकाम सभापती रवी गुल्हाने उपस्थित होते. ग्रीन रन स्पर्धेत प्रत्येकी मुलांकरिता दोन गट व मुलींकरिता दोन गट पाडण्यात आले होते. या सात किलोमीटर अंतर पार केल्यानंतर त्यांना पहिले, दुसरे व तिसरे बक्षीस देण्यात आले व प्रोत्साहनपर सुद्धा बक्षीस देण्यात आले. यामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम लगेच त्यास्थळी घेण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मेघना मडघे तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी कविता फरतोडे, आरोग्य सभापती सागर ठाकरे, नगरसेविका विद्या ढवळे कोहंडे, प्रीती देशमुख, कीर्ती चौधरी, हर्षल चौधरी, नितीन उमाळे, ठाणेदार Sanjay Solanke, N C C officer Shrikant Deshmukh उपस्थित होते. मुलांच्या ओपन गटमध्ये प्रणय शंकर बोदरेकर यांना पहिले बक्षीस, महेश सदाशिव खंडारे यांना द्वितीय बक्षीस तर निलेश श्रीकांत शेंडे यांना तृतीय बक्षीस देण्यात आले. चौदा ते अठरा वर्षाच्या वयोगटातील प्रथम बक्षीस ऋषिकेश सुनील काळमेघ, द्वितीय बक्षीस सागर दुमेराम आरसे, तिसरे बक्षीस कार्तिक संजय राऊत यांना देण्यात आले. तर महिला ओपन गट प्रथम क्रमांक सेजल संजय इंगळे, द्वितीय क्रमांक प्रज्ञा साईनाथ पवार, तृतीय क्रमांक प्रियांका श्रीकृष्ण दाडे यांना देण्यात आला. तर मुलींमधून चौदा ते अठरा वर्षाच्या वयोगटातील पहिले बक्षीस जान्हवी सुखदेव भगत, द्वितीय क्रमांक राशी गजानन आजनकर, तृतीय बक्षीस तेजल दीपक चव्हाण यांना देण्यात आले. तर पुरुषांच्या ओपन गट यामध्ये नगरसेविका, नगरसेवक व कर्मचाऱ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये सागर ठाकरे, अतुल सरदार, ॲडव्होकेट आशिष टाकोडे, कविता फरतोडे यांनी क्रमांक पटकाविले. कार्यक्रमाचे संचालन नगरपालिकेचे राजेंद्र ठाकरे, प्रास्ताविक अनिल जावडे व आभार अस्लम खान यांनी केले. यावेळी सर्व कर्मचारी, नगरपालिकेच्या शिक्षिका, नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.